कर्ज देण्याआधी बँका तुमचा क्रेडिट स्कोअर पाहतात. क्रेडिट स्कोअर तुमची क्रेडिट वर्दीनेस म्हणजेच कर्ज परतफेडीची क्षमता दर्शवतो. कर्ज मंजूर होण्यात क्रेडिट स्कोअर अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो. क्रेडिट स्कोअर हा 3 अंकी आकडा असतो. वेगवेगळे क्रेडिट ब्युरो आणि क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपन्या क्रेडिट स्कोअर तयार करतात. यात सिबिल स्कोअर सर्वाधिक परिचित आहे. 700 ते 800चा क्रेडिट स्कोअर सर्वात चांगला समजला जातो. चांगला क्रेडिट स्कोअर असल्यास कर्ज मंजूर होण्याची शक्यता वाढते, तसेच कमी व्याजदरात कर्ज मिळतं. क्रेडिट स्कोअर आणि कर्जाचा व्याजदर यांचा परस्पर काय संबंध आहे यासाठी पंजाब नॅशनल बँकेच्या वेबसाईटवरील माहिती आपण पाहूया. ठराविक खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पर्सनल लोनचा व्याजदर हा 12.75 ते 17.25% आहे. या कर्मचाऱ्यांपैकी ज्यांचा क्रेडिट स्कोअर 800च्या वरती आहे त्यांना फ्लोटिंग व्याजदर 12.75% आहे, तर फिक्स्ड व्याजदर 13.75% आहे. 750च्या वर आणि 800च्या आत क्रेडिट स्कोअर असेल तर व्याजदर 13.75 ते 14.75% आहे. अशाच प्रकारे 650 ते 749 दरम्यान स्कोअर असेल तर 15.75 आणि 16.75% व्याजदर असेल. क्रेडिट स्कोअर 650च्या आत असेल तर फ्लोटिंग व्याजदर 16.25% आहे आणि फिक्स्ड व्याजदर 17.25% आहे. फिक्स्ड व्याजदरात कर्जाची परतफेड होईपर्यंत व्याजदर स्थिर असतो, तर फ्लोटिंग व्याजदरात रेपो रेटनुसार व्याजदरात बदल होतो. चांगला क्रेडिट स्कोअर असल्यास कमी व्याजदरात आपल्याला कर्ज मिळतं. हे तुम्हाला PNBच्या व्याजदरात दिसून आलंच आहे. 750हून अधिक आणि 800हून कमी क्रेडिट स्कोअर असेल तर त्या व्यक्तीला 3.75% वैयक्तिक कर्ज मिळू शकतं. पण जर 650च्या खाली क्रेडिट स्कोअर असेल तर 16.25% व्याजदर द्यावा लागेल, म्हणजेच व्याजदरात 2.5% फरक पडतोय. चांगले आणि खराब क्रेडिट स्कोअर असणाऱ्या कर्जदारांच्या व्याजदरात 100 बेसिस पॉइंट्स म्हणजे साधारण 1% अंतर असतं, अशी माहिती आर्थिक नियोजनकार देतात. व्याजदरात 1% फरक दिसत असला तरीही मोठ्या कालावधीसाठी तुमच्या खिशातून जास्त पैसा जातो. तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल तर बँकेसोबत चर्चा करून कमी व्याजदरात कर्ज मिळवता येतं. कर्जावरील व्याजदर कमी करण्यासाठी काही उपाय जाणून घेऊया. पहिला उपाय आहे, बँकेत कर्जासाठी अर्ज करण्यापूर्वी आपला क्रेडिट स्कोअर चेक करा. क्रेडिट ब्युरोच्या cibil.com या वेबसाईटवर नोंदणी करून वर्षातून एकदा क्रेडिट स्कोअर मोफत चेक करता येतो. क्रेडिट रिपोर्ट तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. चांगला स्कोअर असेल तर तुम्ही आत्मविश्वासाने कर्ज घेण्यासाठी बँकेत जाऊ शकता.
Number 2, home loan, personal loan किंवा कार लोन घ्यायचा असेल तर वेगवेगळ्या बँकांचे व्याजदर तपासणं अतिशय गरजेचं आहे. एकाच बँकेशी चर्चा करून निर्णय घेऊ नका. बँक किंवा NBFCच्या वेबसाईटवर तुम्हाला सर्व प्रकारच्या कर्जाची आणि व्याजदराची माहिती मिळेल. ही माहिती तुम्हाला बँकेसोबत चर्चा करताना कामी येते. नंबर 3, कर्ज प्रकरणावर बोलताना बँकेला तुमच्या कर्ज परतफेडीचा इतिहास आणि चांगल्या क्रेडिट स्कोअरची माहिती द्या. चांगला क्रेडिट स्कोअर असल्यास कर्ज देताना बँक अटी शर्ती शिथिल करू शकते. कर्ज परतफेडीच्या म्हणजेच क्रेडिट हिस्ट्रीवरून तुमची कर्जाची परतफेड करण्याची क्षमता दिसते, त्याची माहिती बँकेला मिळते. नंबर 4, कर्ज घेताना घाई करू नका. वेगवेगळ्या बँकेसोबत आधी चर्चा करा, त्यांच्या व्याजदराची तुलना करा. दुसऱ्या बँकेकडून तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज मिळतंय याची माहिती कर्ज मंजूर केलेल्या बँकेला नक्की द्या. यामुळे तुम्हाला तेवढ्याच किंवा त्याहूनही कमी व्याजदरात पहिली बँकच कर्ज मंजूर करून देईल. नंबर 5, अनेक प्रयत्नानंतरही बँक व्याजदर कमी करण्यास तयार होत नसेल तर त्यावेळेला काही गडबडीत निर्णय घेऊ नका. अशा वेळेला नकार देऊन दुसऱ्या बँकेशी चर्चा करा आणि त्यांना तुमची अपेक्षा सांगा. क्रेडिट स्कोअर जर चांगला असेल तर तुमची बाजू सक्षम आहे हे तुम्ही पटवून देऊ शकता. तुम्ही बँकेसोबत रेट शॉपिंग म्हणजेच व्याजदराबाबत घासाघीस करू शकता. कर्ज मंजूर करताना बँक फक्त क्रेडिट स्कोअरच पाहत नाही, आपल्या परिस्थितीचाही बँक अभ्यास करते. याशिवाय तुमचं उत्पन्न, तुमच्या उत्पन्नातील कर्जाचं प्रमाण, तुमचं वय आणि नोकरी या सर्व गोष्टी देखील तुमचं प्रोफाईल किती मजबूत आणि सक्षम आहे ते दर्शवतात आणि त्यावरूनच तुम्ही घेतलेल्या कर्जावरील व्याजदर ठरतो. हे कायम लक्षात ठेवा.